नमस्कार मित्रांनो. आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करायला सुरुवात झालेली आहे आणि 7 मार्च 2025पासून या हप्त्याचं वितरण देखील करायला सुरुवात झालेली आहे. तर फेब्रुवारीचा हप्ता रखडलेला होता आणि पूर्ण फेब्रुवारी महिना संपला तरी फेब्रुवारीचा हप्ता वितरित नाही केल्यामुळं महिला लाभार्थ्यांच्या मनामध्ये प्रचंड संभ्रम तयार झालेला होता. आणि आता 7 मार्च 2025 रोजी या हप्त्याला आता वितरण करायला सुरुवात झालेली आहे. आणि आज 8 मार्च 2025 जागतिक महिला दिवस आणि जागतिक महिला दिवसाच्या पार्श्वभूमीवरती आता दोन्ही हप्त्याचं वितरण करण्याचं सरकारच्या माध्यमातून नियोजित आहे. तर आता काल 7 मार्चला बऱ्याच जणांचा हप्ता देखील पडलेला आहे आणि आज 8 मार्च, आता ते काल बऱ्याच साऱ्या महिला लाभार्थ्याच्या खात्यावरती 1500 रुपयाचा हप्ता पडलेला आहे आणि आज देखील याचं वितरण सुरू आहे. आणि पहिला हप्ता पडल्याच्या नंतर पुन्हा लगेच दुसऱ्या हप्त्याचं देखील वितरण सुरू व्हायला सुरुवात होणार आहे, अशी माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर आता बघू, आता राहिलेल्या लाभार्थ्याच्या खात्यामध्ये डायरेक्ट 3000 येते की 1500 1500 करून असे दोन वेळेस येते, बघण्याजोगं आहे. तर मित्रांनो, अशी एक छोटीशी माहिती होती.